एक नंबर, एक नंबर. काय ते आता एक नंबर. लेझिम जाईल, लेझिम लेझिम झाली पाहिजे, लेझिम. एक नंबर. टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या टाळ्याला थांबलं पाहिजे. मुजरा मुजरा पाहिजे. खूप छान, खूप छान. पुढची महिला, पुढची महिला राजश्री पवार या, चला पुढे या, चला माग माग.
नमस्कार मंडळी, मी viddhesh kavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा सर्व मजेत ना? तर आता उद्या एकोणीस फेब्रुवारी आणि आज आहे अठरा फेब्रुवारी. तर आत्ता मी चाललो आहे चेंबूरला चाललो आहे, म्हणजे तिकडे आमच्याकडे शिवजयंती असते स्वराज्य प्रतिष्ठानची. तर तिकडं चाललो आहे. मला दोन तीन दिवस झाले फोन येतो, कारण की मी गावाला होतो. तर आधी त्या दीपेश सरांचा फोन आला होता, मला कधी येतो शिवजयंतीला, बोललो गावालाही बोललो, गावावरून आलं की लगेच येतो बोललो. तर आता इकडून आता चे डोंबिवलीतून निघतोय आता गाडी राणीला घेऊन, एकटाच चाललो आहे, बाकी कोण नाही. यश काळे तर पोचला आहे तिकडे, दुपारीच फोन केला होता तो, गेलो आहे मी दुपारीच बोललो तिकडे. त्याला बोललो मी पण येतो थोड्या वेळात बोललो त्याला संध्याकाळी रात्रीपर्यंत. तर आता मी एकटाच निघतो आता इथून. चला आता अर्ध्या रस्त्यात भेटू आणि तिकडचे पण दाखवतो तुम्हाला काय आहे ते, एकाच व्हिडिओमध्ये काय सर्व घेत. चला भेटू अर्ध्या रस्त्यात.
हा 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 नंतर नंतर हे करणार. हा इकडे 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 ए बारक्यानो इकडे या, बारक्यानो इकडे इकडे इथे इथं लागेल इथं. हा इकडे.
ते कदम आस्ते कदम राजाधिराज योगीराज महाराज छत्रपती शिवराय दुर्गपती गणपती गजाश्रवपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैशिष्ट्य दयालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत शासनाधीश्वर राजाधिराज योगीराज महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 योगी राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा.
आम्ही कोण आहे?
अरे बस ना येड्या, बस कोणाच्या तरी गाडीवर तोपर्यंत.
नंतर स्वॅप करा. हा बरोबर बरोबर, हेच स्पीड राहू दे. सावकाशच नाही.
चल चल पुढे चल पुढे चल पुढे चल पुढे चल. जा घे पुढे, फास्ट घे फास्ट घे. चल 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 चल, फास्ट घे फास्ट घे थोडं. व्हेरी गुड, जाऊ दे.
अरे एवढं वाट बघत बसलो का, दोन सेकंड झाले लगेच घेत जा. हा घे घे. ए चप्पल चप्पल काढ.
चला, जिमची ताकद वर्सेस कट्ट्याची ताकद, सामना परत एकदा सुरुवात. त्यामध्ये जबरदस्त सामना, पवार बंधू फाडत आहेत मैदान. त्यामध्ये जिम बॉईज पण तगडे आहेत, जबरदस्त. जिम बॉईज वर्सेस कट्टा बॉईज असा हा सामना. कट्टा बॉईज मध्ये पवार बंधूंची मेजॉरिटी सर्वात जास्त आहे.
अमर अमर अमर.
लहान मुलं आहेत का गेली? एकदा आवाज करून सांगा. मोहन बामणे उर्फ मामा. चला, चर्चा नको, स्पर्धेला सुरुवात. आदित्य, जरा आरामात धक्का द्या. अध्यक्ष आहेत ते आपल्या मंडळाचे.
चला कट्टावाल्यांची ताकद वर्सेस जिमची ताकद. चला पवार बंधू खेचा, पवार बंधू, पवार बंधू खेचा. चला कट्टा boys versus gym boys. क्या बात है ऋषिकेश, क्या बात है, कम ऑन.
खेचा खेचा खेचा.
राजवी ग्रुप, क्या बात है, मस्त अशी स्ट्रॅटेजी.
जोरदार टाळ्या होत्या. Next one, next next. महिलांसाठी हा दिवस आहे, लवकर लवकर यायचंय, लवकर लवकर यायचंय. तू जा. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या होते. नेक्स्ट नेक्स्ट, लवकर लवकर यायचंय. ज्या लाजल्या त्या संपल्या समजायचं. लवकर जायचंय.
चला उशीर लावू नका, पटापट पटापट या. चला एक नंबर, एक नंबर, काय ती आता एक नंबर. लेजिम लाईन, लेजिम लेजिम झाली पाहिजे, लेजिम. एक नंबर. टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या टाळ्या नाही थांबलं पाहिजे. मुजरा मुजरा पाहिजे. खूप छान, खूप छान. पुढची महिला, पुढची महिला राजश्री पवार या, चला पुढे या, चला माग माग साठी शाबास. क्या बात है म्हणू, क्या बात है, कमॉन.
पण एकदा आवाज करा म्हणूसाठी म्हणून कमॉन जुनेद माले, तगडा कॉम्पिटिशन. कमॉन कमॉन, शाबाश. क्या बात है, क्या बात है. ताकदीचा सामना मागच्या वर्षी सुद्धा यांच्यामध्ये सामना झाला होता, मागच्या वर्षी सुद्धा. क्या बात है दीपेश आता आपल्या टेक्निकने पुढे. क्या बात है, कमॉन. केला शिवायला साठी टक्कर. गावठी माती वर्सेस मुंबईची माती. कमाल, क्या बात है शिवाय, क्या बात है, क्या बात है. पण टक्कर केला केला, क्या बात है शिवाय.
जोरात टाळ्या होऊ देत.
होळी आणि फिश, होळी आणि फिश.
तुरीची भाकरी काय ऐकायला झाली आहे. तुरीची भाकरी काय ऐकायला झाली आहे. मस्त सुनील माने मस्त असा. चला अमर कालकुत्रे वळा.
सांबर.
आदित्य कालकुत्रे वर्सेस अमर कालकुत्रे. दोन्ही भावांमध्ये जंगी सामना चालू आहे. मस्त. विनर सांगण्यात यावा. विनर कोण आहे? विनर कोण आहे?
तर आता पोचतोय इथं घरात, बाहेरच लावली आता गाडी. गाडीला झेंडा कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला आता जातो घरी, घरातले झोपले असतील आता, त्यांना उठवतो जाऊन. त्या गाडी तर झेंडा काढायला लागली तर वर, नाही तर वरती इथे लागेल, कारण की रशी पण आहे, लाईटीची वायर आहे इथे. तर गाडीवरती अशी चढणार नाही इथून, तर वरती लागेल. मागच्या टायमा पण ह्याच्यावर मोठा होता झेंडा, तो लागायचा वरती, इथं पत्र्याला लागायचा वरती. तर वर पुढून लाईट पडते एवढं काही दिसणार नाही. तर आता आता जातो घरी.
कोकणचा पाहुणा सखारामदा मुंबईला आला. पाय धुलीला उचलून रंगाचा डबा घेऊन भावाला घर देऊन भावाचा संसार.
नमस्कार मंडळी. तर आत्ताच पोचतोय, आता जस्ट पोचतोय, आता घरी पोचतोय. राणीला पण लावले पाठी, असं झेंडा बिंडा लावलाय मस्तपैकी. तर आत्ता चालू, आता वाजले किती, साडेबारा वाजलेत. म्हणजे तिकडून निघालो होतो मी कितीला, पावणे अकराला का सव्वा अकरा, सव्वा अकरा निघालो होतो तिकडून, म्हणजे चेंबूरवरून. तर यश पण त्या मम्मीला घेऊन गेला, तो ट्रेनने गेला. तो एकटा जर असता तर मी त्याला घेऊनच आलो असतो, पण तो एकटा नव्हता, मम्मी होती त्याची सोबत, एकटीच आली होती नंतरला पाठीकडून. आणि आदर्शांनी तो आदर्श पहिल्यापासून तिकडे होता, चेंबूरलाच होता. आणि यश काल गेला होता. तर सर्व काही व्यवस्थित कार्यक्रम पडला, फार मजा आली जाम. म्हणजे स कार्यक्रम पण होते, म्हणजे आपले हे स्पर्धा पण होत्या, म्हणजे लहान मुलांच्या, लेडीजच्या पण होत्या. मग अजून काही बाकीचे खेळ होते. म्हणजे ज्योतबीत आणली दुपारी, दुपारी म्हणजे सकाळीच आणली ज्योत. म्हणजे सर्व काही कार्यक्रम व्यवस्थित पडला. चला तर आत्ता पोचतो, आता घरी जातो, फ्रेश होतो. पूर्ण अवतार लय बेकार झाला आहे, गाडीवर होतो तरी पण. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा आवड वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय.